नमस्कार मित्रांनो, सर्वीकडे पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करण्याची लगबग सुरू असतानाच आपल्याला ओ टी पी न येणे किंवा साईट जाम असणे अशा प्रकारच्या प्रॉब्लेमला सामोरे जावं लागत आहे. आपलं रजिस्ट्रेशन वेळेत पूर्ण व्हावं याच्यासाठी मी आप- एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलोय. या व्हिडिओमध्ये दिली आहे संपूर्ण माहिती, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पात्रता: टेट दोन हजार पंचवीसला प्रविष्ट झालेले म्हणजेच टेट दोन हजार पंचवीस दिलेले सर्व उमेदवार नोंदणी करण्यासाठी पात्र आहेत. रजिस्ट्रेशन करण्यासाठी आवश्यक माहिती: टेट परीक्षेचा रोल नंबर व रजिस्ट्रेशन नंबर, फेवरेट क्वेश्चन व त्याचा आन्सर, स्वतःच्या मनाचा पासवर्ड इत्यादी माहिती भरून सेव्ह केल्यानंतर स्क्रीनवर आपल्याला लॉग इन I D दिसेल. मिळालेला लॉग इन I D आणि आपण बनवलेला पासवर्ड वापरून पोर्टलवर लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर स्टेप बाय स्टेप आपल्याला हे आठ टप्पे पूर्ण करावायचे आहे. त्यामध्ये personal detail, address detail, academic qualification, category आणि रिझर्वेशन डिटेल, त्यानंतर professional qualification, other qualification, state T E T details आणि सेंट्रल टी ई टी म्हणजेच सी टी ई टी डिटेल्स भरावायचे आहे. प्रोफेशनल डिटेल्समध्ये आपण gender, marriage details, number of children, email I D इत्यादी एडिट करू शकतो. सोबतच आपल्या अलीकडचा फोटो आणि साईन आपल्याला अपडेट करायची आहे. ॲड्रेस डिटेल्समध्ये आपल्याला आपोआप आपला ॲड्रेस दिसेल, त्यामध्ये आपला गाव आणि तालुका निवडायचा आहे. कॅटेगरी आणि रिझर्वेशन डिटेल्समध्ये domicile certificate, caste certificate, non creamy layer, अपंग असाल तर डिसेबिलिटी सर्टिफिकेट, महिला असाल तर वुमेन रिझर्वेशन यांचे डिटेल्स भरून ही सर्व कागदपत्रे आपल्याला J P G, J P G, P D F याच फॉर्मॅटमध्ये अपलोड करू शकता. अकॅडमिक क्वालिफिकेशनमध्ये दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन व पोस्ट ग्रॅज्युएशनची डिटेल भरून सर्टिफिकेट व मार्कशीट यांची एकत्र पी डी एफ अपलोड करावायची आहे. प्रोफेशनल क्वालिफिकेशनमध्ये डिप्लोमामध्ये D Ed, D L Ed व डी टी एड, ग्रॅज्युएशनमध्ये बी एड, पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये एम एड किंवा एम पी एड, सोबतच computer literacy, certificate literacy, C T C, तबलजी किंवा इतर प्रोफेशनल क्वालिफिकेशनची डिटेल्स भरावायची आहे. सोबतच सर्टिफिकेट व मार्कशीट एकत्र अपलोड करावायची आहे आणि ही सर्व प्रोफेशनल क्वालिफिकेशन्स चौदा पाच दोन हजार पंचवीसच्या अगोदरील असावीत. स्टेट टी ई टी डिटेल्समध्ये T E T paper one व पेपर टूची डिटेल्स भरून सर्टिफिकेट व मार्कशीट एकत्र पी डी एफ करून अपलोड करावीत. जर आपण सेंट्रल टी ई टी म्हणजेच सी टी ई टी पात्र असाल तर त्या पेपरची डिटेल्स भरून सर्टिफिकेट व मार्कशीट एकत्र अपलोड करावी. टी ई टी व सी टी ई टीची पात्रता पंचवीस नऊ दोन हजार पंचवीसच्या अगोदरील असावीत. त्यानंतर सबमिट करून स्क्रीनवर सर्व माहिती काळजीपूर्वक चेक करावी व बरोबर असल्याची खात्री करावी. अपलोड केलेले डॉक्युमेंट्स व्ह्यू करून एकदा चेक करून घ्यावेत. मित्रांनो, सर्टिफाय केलेल्या ॲप्लिकेशनची प्रिंट काढून जपून ठेवा. अंतिम मुदत: पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करण्याची अंतिम मुदत एकोणतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंतच आहे. पवित्र पोर्टलवर आपण रजिस्ट्रेशन पूर्ण केले असाल तर कमेंटमध्ये सर्टिफाय असं टाईप करा. तसेच रजिस्ट्रेशन संबंधी आपले काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्कीच विचारा.